नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. मित्रांनो, दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष एकोणीसशे सात थोर क्रांतिकारक शहीद वीर भगतसिंग यांचा जन्म. दोन हजार आठ स्पेसएक्स कंपनीने फाल्कन हे एक हे पहिले खाजगी अंतराळयान प्रक्षेपित केले. एकोणीसशे एकोणतीस जगप्रसिद्ध पार्श्वगायिका लता मंगेशकर यांचा जन्म. इसवी सन दोन हजार नाटककार विजय तेंडुलकर यांना विष्णुदास भावे गौरव पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे चोवीस पहिली पृथ्वी प्रदक्षिणा करणारी विमानफेरी पूर्ण झाली. एकोणीसशे अठ्ठावीस सर अलेक्झांडर फ्लेमिंग यांना प्रयोगशाळेत विशिष्ट प्रकारच्या जीवाणूची वाढ होताना आढळली. यातूनच पुढे पेनिसिलिन या प्रतिजैविकाचा शोध लागला. एकोणीसशे अठ्ठावन्न फ्रान्स देशाने नवीन संविधान स्वीकारले. एकोणीसशे नव्याण्णव आशा भोसले यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झाला. एकोणीसशे ब्याऐंशी ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक सुवर्णपदक मिळवणारे पहिले भारतीय अभिनव बिंद्रा यांचा जन्म. धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या शैक्षणिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.